आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. राज्यात मान्सूनची घोडदौड कायम सुरूच. विमान अपघातावर विरोधकांनी राजकारण करू नये, मंत्री गिरीश महाजन यांचं वक्तव्य. शरद पवार गट भाजपमध्ये जाणार असल्याच्या अफवा भाजपकडून पसरवल्या जात आहेत, भास्कर जाधव यांचा आरोप. आणि उत्तर नागपुरात IT park आणि स्पोर्ट्स स्टेडियमची मागणी. नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आता पाहूयात सविस्तर वृत्त. रखडलेला मान्सून महाराष्ट्रात सक्रिय झाला असून पुढील 48 तासांत मान्सून संपूर्ण विदर्भ व्यापणार असण्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. कोकणात अतिमुसळधार, मध्य महाराष्ट्रात मुसळधार, तर मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. अहमदाबाद विमान अपघात अतिशय दुर्दैवी घटना असून सर्वांनी या घटनेवर संवेदना व्यक्त केल्या. मात्र विरोधक यावर टीका करत आहेत. विरोधकांना घटनांचं गांभीर्य कधी कळेल असा प्रश्न मंत्री गिरीश महाजन यांनी उपस्थित केलाय.
हो, बच्चू कडूंच्या आंदोलनस्थळी आज बावनकुळेंनी भेट दिली. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा फोनवर चर्चा केली आहे. बच्चू कडूंनी तरी आंदोलन मागे घेतलेलं नाहीये.
काल मी सुद्धा बच्चू कडू यांच्याशी त्या ठिकाणी संवाद साधला होता. दोन वेळा मी त्यांच्याशी बोललो होतो, जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो होतो. त्यांच्या काही मागण्या आहेत, मला वाटतं अंतिम टप्प्यामध्ये ते आता आहेत. मला वाटतं आज उद्यामध्येच हे त्यांचं आंदोलन आहे, जे उपोषण आहे हे संपेल. मुख्यमंत्री महोदय या बाबतीमध्ये लक्ष घालत आहेत, आमचे बावनकुळे साहेबही लक्ष घालतात. काल आम्ही तिघंही त्या ठिकाणी म्हणजे मुख्यमंत्री महोदय तर आज मला वाटतं बोललेत, पण आम्ही आणि बावनकुळे साहेब आम्ही कालच त्यांच्याशी बोललो होतो. स्वतः बावनकुळे साहेब स्वतः भेटूनसुद्धा आले त्यांना.
हो
मला लवकरच हे आंदोलन संपेल.
हो, आपण संकटमोचक म्हणून आहात.
हो, राज ठाकरे.
आता हे जे बच्चू कडूंचं आंदोलन अनेक अनेक भाजपावर किंवा सरकारवर असलेलं संकट आपण केलेलं आहे, हे कशा पद्धतीने आपण सॉल्व्ह करणार आणि कधी?
नाही, हे काही संकट वगैरे मी असं काही मानत नाही. त्यांच्या मागण्या आहेत. घराला जे आता आपण 1.5 लाख रुपये देतो.
शरद पवार गट भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा भाजपकडून पसरवल्या जात आहेत, असा आरोप शिवसेना नेते भास्कर जाधव यांनी नागपुरात केलाय. संघ स्थापनेला 100 वर्ष पूर्ण होऊनही नेतृत्व घडवता न आल्यानं भाजप दुसऱ्या पक्षातील नेते घेत आहेत, हे त्यांचं अपयश आहे असंही ते म्हणाले. राज उद्धव ठाकरे एकत्र आल्यास महानगरपालिकेत 54% मत मिळण्याची शक्यता असून त्यामुळे भाजप घाबरलंय. योग्य संधी मिळाल्यास शिवसेना कार्यकर्ते करिश्मा करतील असा विश्वासही जाधव यांनी व्यक्त केलाय.
की भाजप सोबत जावं अशी माहिती समोर येत आहे, मात्र शरद पवार त्यासाठी तयार नसल्याची देखील माहिती.
असं आहे की भारतीय जनता पार्टीला एक प्रकारचा रोग जडलेला आहे. दुसऱ्या पक्षातल्या नेत्यांबद्दल, आमदारांबद्दल, खासदारांबद्दल रोज एक नवीन अफवा पसरवणं आणि आमच्या पक्षाची प्रतिमा आणि आमच्या पक्षाची ताकद आणि आमच्या पक्षाबद्दल लोकांचं प्रेम किती वाढलंय असा खोटा आभास निर्माण करणं हा भारतीय जनता पार्टीला लागलेला रोग आहे. परंतु कळत नकळतपणे भारतीय जनता पार्टी हे आपल्या विचारांचा पराभव होतोय हे विसरले. गेली आता जो RSS स्थापन झाला त्या स्थापनेला आता 100वां वर्ष सुरू आहे. 100 वर्षाच्या तपश्चर्येमध्ये सुद्धा हे लोक स्वतःच्या विचारांचे, स्वतःच्या आयडिओलॉजीचे.
उत्तर नागपुरातील उप्पलवाडी औद्योगिक क्षेत्रात अत्याधुनिक IT park आणि जागतिक दर्जाचे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रीय अनुसूचित जाती जनजाती विकास परिषदेने रवी भवन येथे पत्रकार परिषद घेतली आहे. या प्रकल्पामुळे नागपूरचा IT आणि क्रीडा क्षेत्रातील विकास गती येईल, तसेच स्थानिक तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील अशी माहिती महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवी सोमकुवर यांनी दिली आहे. शासनाने लवकरात लवकर हा प्रकल्प हाती घ्यावा अशी मागणी संघटनेनं केली आहे.
मी इंजिनियर रवी गिरधारी सोमकुवर, महाराष्ट्र अध्यक्ष, राष्ट्रीय अनुसूचित जाती जनजाती विकास परिषद, महाराष्ट्र राज्य. ही आमची संस्था 20 राज्यामध्ये आहे आणि राष्ट्रीय स्तरावर पण आहे, ज्याच्यामध्ये 2 मंत्री आहेत आणि पूर्व मंत्री पण आहेत आणि काही खासदार पण, अशी 30 लोकांची राष्ट्रीय समिती आहे. माझी पण महाराष्ट्रामध्ये 30 लोकांची समिती आहे, त्याच्यामध्ये एक MLA आहेत, पूर्व महापौर आहेत.
सर, आज आपण जी बैठक घेत आहात ही कशावर आहे, काय पत्रकार परिषदेचा मुद्दा आहे, काय सांगा?
बेसिकली आमची जी आज पत्रकार परिषद आहे ती याकरिता आहे की आम्ही मागच्या 6 महिन्यापासून सरकारना विनंती केली आहे की जसे प्राईम मिनिस्टर आहेत, गडकरी साहेब आहेत, मुख्यमंत्री साहेब आहेत, बावनकुळे साहेब आहेत, यांना आम्ही अगोदरच आमचे पत्रव्यवहार झाले आहेत की उत्तर नागपूर हा.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. धुळ्यातील शासकीय गुलमोहर विश्रामगृहात सापडलेल्या 1.75 कोटीच्या कॅश प्रकरणी पोलिसांकडून कारवाई होत नसल्यानं माजी आमदार अनिल गोटे आक्रमक झाले. एवढी मोठी रक्कम सापडल्यानंतर देखील धुळे पोलिसांनी गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचे धंदे सुरू केले असून हे धंदे बंद करा, तसेच या प्रकरणी खंडणी देणाऱ्या आणि गोळा करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करा, अशी मागणी अनिल गोटे यांनी केली आहे. मागील काही दिवसांपासून मंत्री संजय शिरसाट आणि इम्तियाज जलील यांच्यामध्ये शाब्दिक चकमक सुरू आहे. इम्तियाज जलील यांनी संजय शिरसाट यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले. त्यावर संजय शिरसाट यांनी जलील यांच्यावरती मानहानीच्या केसची नोटीस पाठवणार असल्याचं सांगितलंय. त्यानंतर इम्तियाज जलील यांनी पत्रकार परिषद घेऊन संजय शिरसाट यांच्या धमकीला मी घाबरत नाही असं आवाहन केलंय.
आहे असं म्हणजे त्या सगळ्या.
खोटे आरोप करतायत आणि वकिलीमार्फत तुम्हाला.
बघा, मी असे नोटिसांच्या धमक्या नाही का, हे मागच्या जे सुभाष देसाई साहेब होते पालकमंत्री, त्यांच्यावर आरोप केलो होतो की किती कोटी रुपये त्यांनी चिकलठाण्याची जमीन, इंडस्ट्रीची जमीन हे बिल्डरांना देऊन, मोठ्या मोठ्या यांना देऊन ते पैसे घेऊन पळाले होते. मग त्यांनी सांगितलं होतं की मी त्यांना नोटीस पाठवणार आहे, कोर्टामध्ये नेणार आहे. आज एक वर्ष झालेला आहे, मी वाट बघत आहे. आणि संजय शिरसाट साहेबांना आणि त्यांच्या पक्षाकडे तर इतकं सारे वकील आहे, हा दुसऱ्या दिवशी त्यांनी पाठवायला पाहिजे होतं मला. हा दुसऱ्या दिवशी कधी पाठवणार आहे तुम्ही? मी आपल्याला 38 तासाचा वेळ देतो तुम्हाला. 38 तासामध्ये तुम्ही पाठवा मला आणि कृपा करून पाठवा. तुमच्या वकिलांची फीस मला द्यावी लागणार आहे तर मी द्यायला तयार आहे, पण कृपा करून पाठवा.
काँग्रेसचे विधान परिषद गटनेते आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त संकलित करण्यात आलेल्या सुमारे 6 लाख वह्यांचं काल विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलं. कोल्हापुरातील राजर्षी शाहू स्मारक भवन इथं ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजन गवस यांच्या हस्ते या वह्यांचं वाटप करण्यात आलं असून पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
2007 सालापासून आपण वाढदिवसानिमित्तानं हार तुरे न स्वीकारता वह्या स्वीकारतो. दरवर्षी 5-6 लाख वह्या सामान्य माणसं आणून देतात आणि त्या जवळजवळ 500 शाळांमध्ये, महापालिका आणि जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये आपण देण्याचं काम या ठिकाणी करतो. साधारणपणे 90,000 ते 1 लाख मुलांच्या पर्यंत या वह्या पोचवायचं काम करतो. उद्देश एवढाच आहे, या वर्षीच्या या वह्यांमध्ये आम्ही मोबाईलचा अतिवापर हा विषय मुलांच्या पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो.
वक्फ अमेंडमेंट सुधारणा कायदा रद्द करण्याची मागणी करत All India Muslim Personal Law बोर्डच्या नेतृत्वात जनजागरण अभियान सुरू करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर यवतमाळमध्ये मुस्लिम बांधवांनी मानव शृंखला आंदोलन करत वक्फ सुधारणा कायदा रद्द करण्याची मागणी केली आहे. यवतमाळच्या कळंब चौक ते संविधान चौकापर्यंत मानव शृंखला बनवून मुस्लिम बांधवांनी या मुद्द्यावर सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा news uncut.
Speed, thrill, जोश या साऱ्यांचा थरार म्हणजे सुपर क्रॉस रेसिंग. आणि याच सुपर क्रॉस रेसिंगचे सुपर हिरो ईशान लोखंडे लवकरच येत आहेत आपल्या भेटीला न्यूज अनकटच्या क्रीडा विश्वमध्ये.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. पैठणच्या गोदावरी नदीचे पात्र म्हणजेच विविध प्रकारच्या गोड्या पाण्यातील माशांची खाणच. नुकताच या ठिकाणी अतिदुर्मिळ असणारा पिवळ्या रंगाचा बनिया जातीचा मासा तब्बल 2 वर्षानंतर आढळून आलाय. गोदावरीत मासेमारी करताना एका व्यक्तीच्या जाळ्यामध्ये हा बनिया मासा 2 वर्षानंतर आढळून आल्याची माहिती मासे विक्रेते रवी पल्हारे यांनी दिली आहे. सदर मासा पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. पुणे शहरात वाढत्या घरफोडीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पुणे पोलिसांनी राबवलेल्या विशेष मोहिमेला मोठं यश मिळालंय. घरफोडी प्रकरणातील आरोपीस अटक करून त्यांच्याकडून 48 तोळे सोन्याचे दागिने, 500 ग्रॅम चांदी आणि एक यामाहा मोटरसायकल असा सुमारे 43.55 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांकडून हस्तगत करण्यात आलाय. ही कारवाई हडपसर पोलीस ठाण्यातील रजिस्टर गुन्ह्याच्या तपासादरम्यान करण्यात आली आहे. पोलिसांनी तब्बल 170 CCTV फुटेजचे विश्लेषण करून आरोपीचा माग काढलाय.
मराठी आधी. दिनांक 17-18 मे या इंटरव्हिनिंग 2 दिवसांच्या इंटरव्हिनिंग रात्रीच झालेली घटना होती, ज्याच्यामध्ये जवळपास 48 तोळे सोनं हे हडपसर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून एका घरातून चोरीला गेलं होतं आणि अत्यंत शिताफीने तपास करत प्रत्येक गोष्टीबाबतची इन्व्हेस्टिगेशन स्किल जी असते ती मार्गी लावून गुन्हे शाखेच्या ADS 1 आणि ADS 2च्या पथकांनी 23 दिवसांपेक्षा जास्त दिवस या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करत तो जो आरोपी आहे, रोहित नावाचा हा जो आरोपी आहे, याला अत्यंत शिताफीने ताब्यात घेतलेला आहे. त्याला अटक करून त्याच्याकडून हे सगळं 48 तोळे सोनं हे हस्तगत करण्यात आलेलं आहे. यामध्ये विशेष बाब म्हणजे आत्तापर्यंत झालेल्या तपासामध्ये हा जो रोहित अंधारे नावाचा आरोपी आहे हा एकटाच काम करत असल्याचं दिसून आलं आहे.
आणि या बातमीसह वेळ झाली आहे इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.